नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो काल आपल्या सर्वांचा लाडका केसरी सरजा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या यांची गाडी फॉल झाल्यामुळे मित्रांनो काल आपल्या सर्वांच्या लाडक्या सरजाला निकाल भेटला नाही परंतु गाडी जबरदस्त पालली होती दोन्ही नंदी टॉप पालले होते परंतु आजच्या मैदानात पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी पंचमेंद केसरी सरजा सज्ज झाला आहे मित्रांनो आज अमिषेत भांडले यांचा चिमण्या आणि उर्मलाताई गायकवाड यांची नवीन खरे खरेदी राजा आपला गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये पाळताना दिसतील तसेच मित्रांनो शिरसवडीचे रायफल आणि वादल गट क्रमांक तीनमध्ये गटपात झाले त्याच्यानंतर पंचमिंदकेश्री सरजा नक्की कोणत्या गटात पाळणार तर गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक दोनवरून आज आपला पंचमिंदकेश्री सरजा बघायला भेटणार आहे मित्रांनो तर सरजाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा तसेच मित्रांनो बाकासूर गट क्रमांक ए ऐंशीमध्ये तास क्रमांक पाचवरून पाळताना दिसणार आहे तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण अशाच अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो చాలా మిత్రానో భేటూ ఫుడ్ ధన్యవాద మి